नमस्कार, मी राजश्री. लोणंद येथे जाताना अ, खूप मोठी अशी दिंडी आम्हाला भेटली, हजार अकराशे अ, वारकऱ्यांची. त्यांना आम्ही भेटलो आणि निघताना अ, हे जे माऊली आहेत ते इस्त्री करत आहेत कपड्यांना, तर म्हणून थोडं इथं थपकून अ, त्यांना विचारूया की अ, ते इथे ही सेवा कशी देत आहेत. सर्वप्रथम आपलं नाव काय? पकडा तुम्ही.
सुधाकर बर्वे, आंबेलोळ, तालुका गंगापूर, जिल्हा संभाजीनगर. मी अठरा वर्षापासून दहा नंबर बाळकृष्ण महाराज ढेगे यांची दहा नंबरची दिंडी आहे. या दिंडी मी अठरापासून येतो, सेवा करतो. कोणा दिले कोणा नाही दिले, मी काही किरकिर करीत नाही. आणि माऊली पहिल्यापासून वारकऱ्याची मी सेवा करतो. आनंद खूप आहे माऊलीच्या दिंडीमध्ये. घरचं बी ध्यान येत नाही मुलाबाळाचं. जय हरी, रामकृष्ण हरी.
हा, थांबा, नको. अ, खूप छान माऊली, म्हणजे ज्याच्याकडे जे असावं त्याने ते वारीला द्यावं. मग कुणी पैसा देत असेल, कुणी अन्न देत असेल, अ, ठिकठिकाणी गरजेच्या वस्तू देत असतील, पण अ, ह्या माऊलींचे पुनश्च धन्यवाद. त्यांच्याकडे जे आहे म्हणजे ती सेवा अ, ते देऊ शकतात आणि ते इथे भरपूर अशा वारकऱ्यांना अ, मोफत अशी सेवा देतात आणि कुणाला काही वाटलं तर त्यांच्या स्वेच्छेने जे देतात ते प्रेमाने स्वीकारत असतात. अ, रामकृष्ण हरी माऊली.